गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा पोरांचं बघा पोहे खाया चालू आहे बघा. आणि मी पण खाल्ले तर पोहे आज सकाळ सकाळी. आज बघा काय काय चाललंय आमच्या घरात.
या पोहे खायला जा पाठवण.
लेकरं बसली तिकडं आणि आबा बघा बेडवरच बसलाय त्याच्या आईला त्याच्या आबाच्या.
या पोहे खायला मित्रांनो.
काय लागा पितळी गच भरू लागा तो आबा पोहे खातोय लागा.
मग काय करायचं, आज ते दिवसात खाल्ले, जवळजवळ वर्षात खाल्ले.
<laughs> आला का त्यात मिरची बिन टाकली नाही लागा बायकोन.
आईला बारी बारी का
आला का या काय टाकले तिखट पण लागल नाही मला. काय म्हणता आई?
काय नाही, बरं आहे.
बरं चाललंय का?
होय होय.
हम्म, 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 हम्म. आबा काय मग विशेष?
काय नाही पाहिजे म्हणताय.
आबा बसू बसू आबा लय दिसत ना गडी पोहे खायला लागलाय म्हणतो या.
मग काय करा खायचे
मी खाऊ काय खायला नाही म्हणशील माया ताटातला खाल्ला.
तुला का नको म्हणतोय खायला,
हा कुचक्यागत म्हणतोय काय
काय काच काढून खाय.
गडी. वाघ आहे बघा वाघ आपला. कधी नाही जनावरीवर
हे उदी वाघर आणली पाहिजे.
वाघर टाकल्या बघा मित्रांनो. म्या साडेसहा हजार रुपयाला वाघर टाकली या बनवायला. मग आता उद्याला वाघर देतो म्हणलंय ते. मग रवायला लागल अजून.
हम्म
उद्या तायला जाणार राव्यात तू मी अजून एका जोडीदार घेऊन रव खाना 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 हो.
हम्म
मेढी रव मेढे लागा काढा लागतील लागा
दोन मोठं लांब लाकूड आहे ते तापायचं नाही.
दोन भाकर. <laughs> ए जोरात आहे बघा एक मोठं लाकूड आहे ते.
नाही तर दोन बघा दोन मेढ्या ज्याच्या वरून टाकायचं कागद टाकायचं
हा बघूया कस कसं होतं या मेढी. गज हे ना शेळ्यासनी लोकांना गज आणू काय वाघराला
गजांना ठोकलं म्हणजे फिट होते.
गज आणू आपला आपला हातोडा ती.
हम्म लगेच तुम्ही बघा.
हा तसंच करूया. मेढीला लय ताप होतो या. मेढी तर रवते का नाही मांजऱ्याला आहे.
अरे गज आणलं ना म्हणजे आपल्या इथं हिरा सुंदर काढलं ना ह्यात पुन्हा वाघर ठोकायची, दररोज वाघर बंद जाय दोन रोजात रान खातवायचं.
हा हम्म होय होय रान खातवायला भारी आहे राव. हम्म तेवढं आहे. रान खातवायसाठी भारी आहे. तसंच करतो लागा.
मग
आला का मटण आणू का नको मग?
हा
आज रविवार आहे मग मटण आणू का नको?
आणि आणखी खावता पाठवून
तुझी बायको खात नाही रविवार जरा का?
माझ्यापाशी काय आहे ना तुमचं?
तुझ्यापाशी काय तुझ्यापाशी काय
हा घरी येतो घेऊन.
एक खात नाही सगळे खात नाही.
बर बर येतो घेऊन येतो येतो. पोरानो आला किती सांडलंय लागा काय लागा तुम्ही आण्यान सांडलंय
आणि सांडलंय. ही आणा ते आणा.
बघा. आण्या सगळ्या रानाला पोहे सांडल्यात बघ दिसतंय का?
सांगतोय पुन्हा.
तुमचं पण घेतंय सांडतंय वे कसं दिले तिथं तो सांडलं वे
हा. आणि चमच्यानं अजून खाते त्याच्यात.
असं ते लेकरू आहे, आता काय करायचं आहे. बारकं लेकरू म्हणजे आपलं बहीण आहे आपली बाय आहे ना. तुमची बहीण आहे का नाही? मग सांडू द्या है ना. बारा काय घरात सगळ्यात खाणार सांडणार, लेकराचा खेळ तसंच असतोय की. बाप पण बारके बरे सांडतो, अजून पण सांडतोय है ना बाप.
मुनी मुनी कुठं?
मोना तर बघुल्यानंच खायला लागली आहे बघा.
भुकल्यात नसतं खायचं.
आ बघ बघुल्यानं खायला लागली की ती.
भुकल्यात नसतं खायचं.
आता एवढं खाल्लं का ही लुटून काढा पोहे सगळं, सुपली काढा हा, आणि हे करा सुपलीत काढून कोंबड्याला टाका तिकडं.
मी करणार. मी मी कोणता लोट नाही सांगा.
कोणाला सांगू सगळीच मी म्हणते बरं असू दे, दीदी आपली मोठी दीदी लोटते. दुसऱ्या वेळेस तू हा जेवण जेवण केलेलं आहेस तू, तू हात धुतल्या. मित्रांनो मटकी कोणा कोणा गावाला पिरली आहे बघा. आमच्यात पिरली बरं काय त्याच्या आईला पाणी पाऊस कमी पडल्यामुळं पहिला पडाई वेळेस जास्त लय पडला आणि आता कमी पडलं, त्यामुळे शेंगाच लागल्या नाही त्या. मग आता न्यायचे ते जनावर तिकडं चारायला, तुरी ही आहे त्या मटकी आहे त्या, त्यासाठी वाघर साडेसहा हजार रुपयाची बनवाय टाकली आहे मी.
लागले होते.
साडेसहा हजार रुपयाची वाघर बनवाय टाकली आहे. मग तुम्हाला सांगतो ती काय म्हणते ती की आता त्याला गज आणायचं येतं, गज ठोकून वाघर रावायचे या, असं चालू आहे बघा एकंदरीत आमचं. बापूराव गेला बघा, तुम्हाला सांगतो बापूराव लगेच सायकल इकडे पळालाय. काय बापू कुठे गेलता?
चाललं.
पळाला बघा. कोणाला अजून कोण कोल्हापूर ताई?
हॅलो.
हॅलो
हॅलो.
पूनम ताई कामात आहे हो जरा, कुठं शे आता? या घराकडं. आ हॅलो
हा, कुठून घराकडे यायचं म्हणलं?
गावातनं गावात विचारायचं तर कोणाला सांगा पूनम ताई घरी जायचा किंवा निलेश सरकारच्या घरी म्हणलं सांगते ते.
मग तिथं लोटवाडीच्या मंदिरापाशी विचारलं तर सांगते.
तिकडं नाही, ते लांब आहे, ते लोटवडीतनं बाहेर मसोबा गावात पाठीमाग. तुम्ही कुठल्या मार्गे आला?
आम्ही इकडून आलोय. कुठून आलो? नाझरे मठाकडून आलोय आम्ही.
आटपाडीहून नाही का आला?
नाही.
बरं तिथं लोटवडीत जाय कशा वाय तुम्ही? चार चाकीत आहे का बारक्या गाडी वाय?
नाही.
टू व्हीलरवर आहे.
होय, मग मग तिथं मसोबाशी लोटेवाडीत जायचं विचारा.
हा.
लोटवडीत हा ती मसोबा आहे, मसोबासनं लोटेवाडीत जायचं विचारा.
बर.
लोटवडीतनं पुन्हा पूनमच्या घरी जा किंवा गावठी पूनम म्हणलं तर चालतंय.
बर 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 विचारते विचारते.
हा लोटेवाडीत जायचं म्हणा सांगा, मग इथं सांगते तुम्हाला.
बर बर चालतंय चालतंय.
हा लोटेवाडीत लोटेवाडीत आला का आईले देवी चौकातनं वरनं मशानभूमी इकडं यायचं.
हा हा. बर.
हा चुकला तर मला फोन करा, मी हाय उचलतो फोन.
बर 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 चालतंय चालतंय.
हा चालतंय.
हा ठेवू का मग?
हा अडचण येईल तर फोन करा, मी हाय.
होय होय करते करते हा.
हा
ठेवा.
तर बघा कोल्हापूरवरनं ताई आले तर तुम्हाला सांगतो, मसोबा ती देवस्थान आले ते भेटायचं म्हणते त्या. मग त्यांना तर माहीत नाही ना इकडे कोल्हापूरवरून ही लांब आले त्या. मग आता या मसोबाला देवस्थान आलेत ना पाया पडायला, हे आले असतील काहीतरी आपलं काहीतरी असेल त्यांचं नवस. मग सकाळ सकाळी आज फोन आलाय बघा. मग आता त्यांना सांगितलंय गावात या, गावात मशानभूमीकडे या म्हणलंय. चुकला तर फोन करा, बरोबर आहे का नाही? काय
ती म्हणते हॅलो हॅलो, मी बाबूराव बोलतो.
अशी येत जात असती ती माणसं. ए दोन भाकरी जास्त टाक ग ताय, माणसं भेटायला ये, दोन भाकरी जास्त टाक. आणो की मटण आणो. होय होय, ताईला सांगितलं बघा दोन भाकरी जास्त टाकायला. लोक लांबून एवढ्या तुम्हाला सांगतो येते ती. कसं आहे माणसाची माणुसकी, अन्नात माणुसकी आहे, पाण्यात आणि अन्नात. तुमच्या घरी किती बंगला आहे, किती गाडी आहे त्या, तुम्ही कसली कपडे ब्रँडेड घालता ह्याला महत्व नाही. तुम्ही आलेल्या माणसाला कितपत तुम्हाला सांगतो पाहुणचार करताय, त्याला पोटभर जेवा म्हणताय, ह्यात खरी तुमची लक्ष्मी एवढं लक्षात ठेवा. कोणी पण असू द्या, वाटाचा वाटसुरे असो, जर त्याला भूक लागली असेल तर त्याला जेवायला देत जावा. आता आमच्याकडे तर काय आम्हाला ती सवय लागून गेली आहे, रेग्युलर माणसं येतात भेटायला आम्हाला. आम्ही आलं का माणसाला त्या माणसाला कधी उपाशी लावत नाही. चुकून एखाद दिवशी ती माणूस नग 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 म्हणला तरच नाही, आम्ही स्वतःहून तर आलेल्या माणसाला आम्ही कधीच उपाशी लावत नाही, कधी म्हणजे, कारण आमच्या आईनंच आम्हाला ते संस्कार घातले. तर आमच्या आईलाच ती आवडत होतं आलेल्या माणसाला पोट भरून जेवा. तुम्हाला बघितलंय आईचा व्हिडिओ, सुरुवातीपासून आई चुलीपर चुलीसमोर असायची. काय ग बाई हा का, सुरुवातीपासूनच चुलीसमोर असायची. आणि आई तुम्हाला सांगतो माणसं आली का आईचा जीव असा नुसता कासावीस व्हायचा. ती कशासाठी माहिती आहे का, त्याला जेवण द्यायसाठी, बरोबर आहे ना. तर मित्रांनो चालू आहे असं. बघू आता मी जाऊन आणतो मटण, यायला लागली ती बी, ती पण खातील घास घास आपली. आणि तुमचं काय चाललंय काय नाही नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.